आज ना आपल्या भेंड्याचं सार करायचं ठरवलं, हिरव्या वाटपातलं. गावठी भेंडी आणलेली होती, मधी चीर पाडून त्याच्या दोन दोन तुकडे करून घेतले आणि ते वाटप काढून घेतलं. मिक्सरमध्ये आपलं ओलं खोबरं, कांदा, लसूण, आलं, हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे आपल्या आणि कोथिंबीर मात्र भरपूर घेतली, मिक्सरला लावून घेतलं. आणि एका भांड्यामध्ये तोपर्यंत तेल टाकून त्याच्यामध्ये राई टाकली फोडणीला आणि आपला कांदा टाकला, कढीपत्ता टाकला, परतून घेतला आणि ही जी भेंडी मी चिरली होती ती टाकून घेतली. ती जरा भाजली गेली पाहिजे भेंडी जरा त्या तेलामध्ये, मग ती चांगली भाजून घेतली आणि मग त्याच्यामध्ये मी एक हिरवा टोमॅटो चिरून ठेवला होता तो टाकला, तो परतून घेतला आणि जे मी वाटप वाटलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून थोडं पाणी टाकून त्याच्यात दोन कोकमं तुकडे करून टाकले, मीठ टाकलं आणि चांगलं रटरटत ठेवलं. छानपैकी त्याला कड येऊ दिला, शिजू दिलं आणि मग मात्र गरम गरम ताटात भात घेऊन त्याच्यावरती हे भेंड्याचं सार, हा खूप छान लागतं. तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.